हॅलो फ्रेंड, मी करत आहे आज चकली आणि बटाटा. कढई तापायला ठेवली आहे. आता तेल ओतून घेत आहे. तेल तापत आहे. चकली बटाट्याला सामान लागणार कांदा, आलं लसूणची पेस्ट, लाल तिखट, हळद, मीठ, कढीपत्ता आणि जिरी मोहरी. आता तेल तापलेलं आहे. मी टाकत आहे जिरी आणि मोहरी. साधी आणि सोपी पद्धत मुलांच्या डब्याला देण्यासाठी. बटाटा पूर्ण गोल चिरलेला आहे आणि कांदा पण गोल चिरलेला आहे त्यात मिक्स होण्यासाठी. आता आपली जिरी मोहरी पूर्ण तडतडली. आता आपण आहे कांदा टाकून घेऊया. या भाजीत टमाटा वगैरे नाही टाकायचा. तर कांद्यासोबत कोथिंबीर टाकली ना हिरवीगार राहते. कोथिंबीर तळून निघते ना. आता आपण टाकूया कढीपत्ता. कढीपत्ता पण उशीरनच टाकायचा, कारण की हिरवा राहण्यासाठी. कांदा असा पूर्ण लाल पण नाही करायचा जास्ती, तो बटाट्या संग गिरवी होऊन जातो. आता हे आलं लसूण टाकूया थोडंसं. बघा, आलं लसूण पूर्ण भाजलं गेलं आहे. आता गॅस बारीक करूया आणि लाल मिरची, हळद आणि मीठ टाकूया. आता हे लाल मिरची, हळद सगळं तळलं आहे. आता आपण टाकूया चकली आणि बटाटा. चकली आणि बटाटा म्हणजे बटाट्यालाच गोल चिरलेला असतं आपण, त्याला चकली बटाटा म्हणतात. आम्ही चकलीच बटाटा म्हणतो, तुम्ही काय म्हणता माहीत नाही आम्हाला. अशी चांगली मिक्स करून घ्यायची भाजी.
आता आपण आपला बटाटा शिजलेला आहे का बघूया. बघा कसा लाल झालाय, मस्त लाल दरदरीत. आता हे शिजलाय का बघूया आपण एक बटाटा. नाही शिजला. आता आपण ना त्याच्यावरतून कोथिंबीर टाकूया अशी. कशी वाटली भाजी सांगा कमेंटमध्ये. पाहून घ्या बटाट्याची भाजी. चकली बटाटा ह्याला म्हणतात. तुम्ही काय म्हणताय माहीत नाही आहे आम्हाला, पण आम्ही तर चकली बटाटा म्हणतो. आता ह्याला थोडं मी वाफलायला ठेवते खाण्यासाठी.